स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढणार, ऑल इंडिया पॅंथर सेनेचा नारा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढणार अशा इशारा ऑल इंडिया पॅंथर सेनेचे संस्थापक अध्यक्ष दीपक भाई केदार यांनी काल नांदेडमध्ये शासकीय विश्रामगृहात आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते. दिनांक 27 ऑगस्ट रोजी शासकीय विश्रामगृह या ठिकाणी कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थिती होती. यावेळी तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली व नियुक्तीपत्र नेऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती माधवराव भालेराव, जिल्हाध्यक्ष, ऑल इंडिया पॅंथर सेना, विनोद भोळे, प्रदेशाध्यक्ष, निवृत्ती वाघमारे, मराठवाडा अध्यक्ष, सुरेश सावते, मराठवाडा उपाध्यक्ष, दीनाजी गायकवाड, जिल्हा महासचिव, मनोज सोनकांबळे, जिल्हा सोशल मीडिया, केशव वाघमारे, जिल्हा संघटक, ऋषिकेश भद्रे, शहर सचिव, नागराज गजभारे, जिल्हा सरचिटणीस, सिद्धोधन हंकारे, लोहा तालुकाध्यक्ष, सुनील सोनकांबळे, कंधार तालुकाध्यक्ष, राज लष्करे, मुखेड तालुकाध्यक्ष, विलास गायकवाड, जिल्हा युवा उपाध्यक्ष, रतन रणवीर, नांदेड शहराध्यक्ष, संतोष पाईकराव, जिल्हा उपाध्यक्ष, राजू दुधमल, शहर सोशल मीडिया व सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
झालेली आहे. सर्व जिल्ह्याचे प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराष्ट्राचे अध्यक्ष विनोद भोळे, जिल्ह्याचे अध्यक्ष माधव भालेराव, आमच्या महाराष्ट्राचे दुसरे नेते मुन्ना भालेराव, हे वाटोरे, मुन्ना वाटोरे, राज लष्करे असे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी व्यापक उपस्थित आहेत. सगळ्या तालुक्याचा आढावा घेण्यात आलेला आहे. सगळ्याकडून जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेसंदर्भात भूमिका विचारून घेतलेली आहे आणि या संदर्भात आम्ही चर्चा करून येणारी जी निवडणूक आहे ती समविचारी घटकांसोबत मनुवादी सोडता जर युती करून लढता येत असेल तर तसे प्रयत्न करण्याचे आदेश दिलेत आणि जर समविचारी घटकांनी विचारात नाही घेतलं तर सर्व निवडणुका नांदेड जिल्ह्यातील महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद स्वबळावरती लढण्याचा निर्णय आज आम्ही या ठिकाणाहून जाहीर केला आहे. ऑल इंडिया पॅंथर सेना येणारी निवडणूक ही स्वबळावरती लढणार आहे आणि त्यात जर समविचारी पक्षांनी विचारात घेतलं तर युतीचं धोरणसुद्धा आम्ही या ठिकाणी राबवणार आहेत.
भाई, मनोज जरांगे.
यांनी आंदोलनाची हाक दिली आणि लक्ष्मण हाके.
जरांगे यांचं आंदोलन अनेक वर्षांपासून सुरू आहे. ते सामाजिक आंदोलन आहे आणि या सामाजिक आंदोलनाला ऑल इंडिया पॅंथर सेनेने कायम पाठिंबा दिलेला आहे. संतोष देशमुखच्या हत्याकांडापासून आम्ही सक्रिय सहभाग घेऊन संतोष देशमुखला न्याय द्यावा, मनोज जरांगेचं आंदोलनसुद्धा मराठा समाजासाठी एक महत्त्वाचं आंदोलन आहे, गरीब मराठ्यांसाठी न्याय मिळावा ही सुद्धा आमची या ठिकाणी भूमिका आहे. त्यांचं आंदोलन निघत असताना दुर्दैवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंदोलन करण्याचा अधिकार दिला, तो संविधानिक अधिकार आहे. त्यांचा लढा सरकारच्या विरोधात आहे, पण सरकार गेल्या 10 वर्षापासून आंदोलन करणाऱ्याला शत्रू समजत आहे. शत्रू समजत असताना त्यांनी अनेक आंबेडकर राईट आंदोलक जेलमध्ये घातले, नक्षलवादाचा ठपका लावला, अनेकांना तडीपार केलं, अनेकांना मोका लावला. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये लढणारे जे आंदोलक आहेत त्यांना शत्रू समजून, नक्षलवादी समजून जेलमध्ये डांबण्याचं काम ह्या मनुवादी व्यवस्थेने केलं असा माझा थेट आरोप आहे. आणि म्हणून त्याच धर्तीवर मनोज जरांगेच्या आंदोलनाला सुद्धा शत्रूच्या दृष्टिकोनातून बघण्याचं काम या ठिकाणी या व्यवस्थेने सुरू केलं आहे. आणि ते आंदोलन रोखण्यासाठी लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, नितेश राणे, चित्रा वाघ, फुके असतील, दरेकर असतील, लाड असतील, हे असे सदावर्ते असतील, असे लोक अंगावरती घातलेत. आणि यांच्या माध्यमातून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न कसा निर्माण होईल? दुर्दैवाने सरकारच दंगली घडवण्याच्या मानसिकतेत आहे. नागपूरला लक्ष्मण हाके प्रेसमध्ये सांगतात की मी गेवराईला चाललो, त्याला मारणार आहे, दांडे काढा. आणि 5 तासामध्ये तुम्ही पोलीस म्हणून, IB म्हणून त्याला अटक करू शकले नाही. तो गेवराईमध्ये येतो, गोंधळ घालतो, त्या ठिकाणी काट्या काढतो. कायदा व सुव्यवस्था बिघडून मनोज जरांगे यांचं आंदोलन कसं थांबवता येईल हा त्या ठिकाणी सरकारने प्रयत्न केला आणि यामुळे सरकार या ठिकाणी एक्सपोज झालेलं आहे. मी लक्ष्मण हाकेंना या माध्यमातून विचारतोय की OBCसाठी दीपक केदार लढतोय, मेंढपाळांसाठी दीपक केदार लढतोय, आपल्या OBC समाजाचे सामाजिक प्रश्न गंभीर आहेत, त्याच्यावर लढलं पाहिजे. जर मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा लढा जो सरकारच्या विरोधात असेल तर व्यक्तिगत लढाई तुम्ही का करताय आणि कुणाच्या इशाऱ्यावरती करताय? गुणरत्न सदावर्ते कोर्टात काय जातात, ॲक्टिंग काय करतात, नक्कल काय करतात, जोरात काय बोंबलतात? अरे काय मिळणार आहे तुम्हाला? गुणरत्न सदावर्तेंना कायम शूद्र म्हणून RSS मानतं.
गुणरत्न सदावर्तेंना आमदार केलं नाही, खासदार केलं नाही. किती दिवस झालं गुणरत्न सदावर्ते या व्यवस्थेची हुजगेगिरी करतायत. काय दिलं सरकारने, काय दिलं RSSने? कारण RSSच्या दारामध्ये सदावर्ते सुद्धा शूद्र आहेत, गुलाम आहेत आणि त्यांना गुलामीची वागणूक दिली जाते. त्याच्यामुळे मी त्यांनासुद्धा आव्हान करतोय की अशा पद्धतीने सामाजिक तेढ निर्माण होईल. गावागावामध्ये प्रश्न गंभीर आहेत. मला सांगा ना, सदावर्ते एखाद्या दलित अत्याचारासाठी कोर्टात गेलेत का? अनेक तरुण मारले, गायचोर केली म्हणून खामगावमध्ये रोहन पैठणकर मारला, सदावर्ते गेले कोर्टात? एखाद्या सोमनाथ सूर्यवंशीसाठी गेले कोर्टात? कोणत्या दलित अत्याचारासाठी गेले कोर्टात? मनोज जरांगेच्या विरोधात कोर्टात जायचं, सामाजिक आंदोलनाला रोखायचं, दिशाभूल करायची. लक्ष्मण हाकेंनी सांगायचं मी सामाजिक न्यायासाठी लढतोय. अरे बाबा, ब्राह्मण महामंडळाची स्थापना झाली, परशुराम महामंडळ, ते काय सामाजिक न्याय आहे? त्याच्या विरोधात नाही बोलायचं? सांगा ना, परशुराम महामंडळाला 6 IAS अधिकारी, 10-10 लाखाची योजना. महात्मा फुलेची निधी कुठे आहे? अण्णाभाऊ साठेंचा निधी कुठे आहे? त्या ठिकाणी असणारं वसंतराव नाईक महामंडळाची काय स्थिती आहे? मौलाना आझाद महामंडळाची काय स्थिती आहे? अरे आमच्या सामाजिक न्यायाचा निधी लाडली बहीणला दिला जातोय, त्याच्यावर कोण बोलणार? हे असे आमचे सगळे प्रश्न असताना त्याच्यावर हाके बोलत नाहीत, पण सरकाराचं बावलं होऊन ते बोलतात. आणि म्हणून आम्ही या सगळ्यांच्या विरोधात आहे आणि त्यांना आव्हान करतो की तुमची इमेज गमवावू नका, थिल्लरपणा करू नका.
सर, सामाजिक चळवळ
या बैठकीतून सुद्धा मी आव्हान केलं आहे की येणाऱ्या निवडणुकीत पैसे वाटायला कुणाचे जाऊ नका. राजकीय भिकारपण आपण सोडलं पाहिजे. आपलं स्वतंत्र अस्तित्व आहे नांदेडमध्ये. तुम्ही जसं सांगितलं, खासदार, आमदार, इथं 12-12, 15-15, 20-20 नगरसेवक आमचे निवडून आलेले आहेत. इथं आमची ताकद आहे, पॅन्थरपासून ताकद आहे आणि ती पुन्हा स्वाभिमानाने उभा करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत. मधल्या काळात मताचं विभाजन आणि पैशाच्या बळावरती EVM hacking करून आम्हाला या ठिकाणी दिशाभूल केली, पण येणाऱ्या काळात आम्ही ते सगळ्याच्या विरोधात भूमिका घेऊन या ठिकाणी आमचं अस्तित्व नव्याने निर्माण करणार आहेत.